सर्व पालकवर्गांना माझा नमस्कार. बघा, सर्व पालकांना माझी विनंती आहे की ज्या गोष्टी मी सांगत आहे त्या गोष्टी आपल्या पाल्याला म्हणजेच मुलाला मुलीला जरूर कळवा, सांगा आणि त्यांना चेतावणी द्या, हुशार करा. म्हणजे जसंच आज शाळेचा पहिला दिवस पोरांचा, म्हणजे जो विद्यार्थी नर्सरीमधला असो किंवा फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड किंवा प्ले ग्रुप, फिफ्थ, फोर्थ कुठल्याही स्टँडर्डचा असो, इवन कॉलेजमधले का असेना, तर त्या विद्यार्थ्यांना सांगायचं असं की कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जाताना पायदळ असो की सायकलनी असो, स्वतःची काळजी स्वतः घ्यावी. जसं की ट्रॅफिक ट्रॅफिक असते, त्यानंतर कुठल्याही अनोळखी माणसासोबत न बोलता किंवा कुठलाही कुठल्याही अनोळखी माणसाला परिचय न देता आपल्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत राहावं, त्यांच्यासोबत घरी यावं, शाळेला जावं. स्कूल बस जर असेल तर अगदी फारच चांगला आहे. पण जे विद्यार्थी चार चार किलोमीटर, पाच पाच किलोमीटर जर सायकलनं जात असेल तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच आईवडिलाशी कसं त्यांनी प्रत्येक गोष्टी शेअर करायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे. कुठल्याही अनोळखी माणसाने काहीही दिलं तर ते घ्यायला नाही पाहिजे. जसं खेळणं असो, चॉकलेट असो की इतर कुठलाही खाण्याचा पदार्थ असो. तर ह्या ज्या आवश्यक ज्या गोष्टी आहे त्या आवश्यक गोष्टी आपल्या मुलाला जरूर त्यांना सांगा. आणि म्हणजे कसं, कारण काय मी काल परवाच सोशल साईटवर एक गोष्ट अशी ऐकली आहे जालन्याची. फिफ्थ स्टँडर्डमधला विद्यार्थी जेव्हा शाळेला सायकलनी जात होता बारा वाजता, तर त्याला मधातच किडनॅप केलेलं होतं आणि अक्षरशः दिवसभर तो विद्यार्थी मिळालेला नव्हता. जेव्हा किडनॅप केलेलं होतं त्या किडनॅपरनी फोन केला तर त्याला त्याच्या पालकाला दोन करोडाची मागणी केलेली होती. पण त्या पालकांनी न घाबरता सामना केला आणि अक्षरशः सर्वांनी, पोलीस वगैरे सर्वांनी सपोर्ट करून अखेर संध्याकाळला तो विद्यार्थी मिळाला. तर जे आहे ह्या अशा बेसिक ज्या गोष्टी आहेत तर अशा सर्वांसोबत व्हायला नको, कारण प्रत्येकाला आपला आपला विद्यार्थी किंवा आपला आपला मुलगा हा चांगलाच असतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही काळजी घ्या, पोरांची काळजी घ्या आणि अशा कुठल्याही गोष्टी होऊ देऊ नका. तर मला ज्या बेसिक गोष्टी सांगायच्या होत्या तर त्या मी तुमच्यासमोर सादर केल्या. नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. दुसऱ्यांना पण मी सांगितलेली माहिती पाठवा नक्कीच. तर आणखी अशा जर बेसिक काही गोष्टी अशा वाटल्या मला तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत कळवणार. Thank you.